नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मुंबईतील सर्वात फेमस नवरात्री मंडळ आणि त्याचं नाव आहे दगडी चाळ. यामध्ये नवरात्री उत्सव साजरा केला जातो. तर त्या देवीचं मी तुम्हाला दर्शन देणार आहे आणि मी सुद्धा घेणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि देवीचं दर्शन घ्या आणि कसं कसं जायचं दगडी चाळीमध्ये हे मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून दाख सांगणार आहे, दाखवणार आहे. सो आता मी इथे उभा आहे, हे आहे भायखळा स्टेशन. तर मंडळी, जर तुम्हाला दगडी चाळीतल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी जायचं असेल तर तुम्हाला सेंट्रल लाईनवरील भायखळा स्टेशनला उतरावं लागेल आणि वेस्ट साईडला यावं लागेल. तर आता मी इथेच आलेलो आहे आणि इथे बघू शकता माझ्या मागे हे भायखळा स्थानक आहे आणि मी वेस्ट दिशेने चाललेलो आहे आणि कुठे कुठे जायचं ते सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, हे आहे भायखळा स्टेशन आणि ही भायखळा स्टेशनच्या अगदी समोरची जी गल्ली आहे या गल्लीमधून तुम्हाला एक पाच ते सात मिनिटाचं वॉकिंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे दगडी चाळ दिसणार आहे. तर मंडळी, आता मी पोहोचलेलो आहे दगडी चाळीजवळ आणि हा आहे त्यांचा एंट्रन्स आणि इथे बघू शकता. आणि हे बघा, अशा प्रकारचा मेन गेट त्यांनी उभारलेला आहे आणि वरती शंकर भगवानांची प्रतिमा आहे. तर मी आता आतमध्ये जाणार आहे दगडी चाळीच्या आत आणि तुम्हाला तिथे त्यांच्या देवीचं दर्शन देणार आहे. तर मंडळी, इथे बघू शकता आतमध्ये किती छान प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे दगडी चाळीच्या आतमध्ये. तर मंडळी बघू शकता इथे दगडी चाळीमध्ये एक छान देखावा उभारलेला एक महालाप्रमाणेच सगळं जो काय सेटअप आहे देखाव्याचा इथे उभारला गेलेला आहे.
आणि मंडळी, या वर्षीचा जो नवरात्र उत्सव आहे दगडी चाळीतला हा एक विशेष असणार आहे, कारण यावर्षी Daddy ची सुद्धा उपस्थिती या नवरात्री उत्सवात आहे. त्यामुळे सगळीकडे दगडी चाळीमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे हा जो नवरात्र उत्सव आहे दोन हजार पंचवीस हा खूप मोठ्या थाटामाटाने दगडी चाळी यावर्षी साजरा होणार आहे.
तर हीच आहे ती दगडी चाळीतली देवी आणि ते मोठ्या उत्साहाने नवरात्री उत्सव साजरा केला जातो.
आणि मंडळी, दगडी चाळीच्या ह्या देवीला Dagdi Chawlchiaaimauli सुद्धा म्हणून संबोधलं जातं. तर मंडळी, तुम्ही लवकरात लवकर या आई माऊलीच्या दर्शनासाठी या. इथे नऊ दिवस खूप मोठा उत्सव असतो.
मंडळी, इथे त्यांची पूजनाची एक वेगळी देवी आहे आणि इथे बाजूलाच मोठी देवी सुद्धा आहे, बघू शकता. ही आहे दगडी चाळीतली देवी.
आणि मंडळी, मी सुद्धा ह्या दगडी चाळीच्या आई माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटलं इथलं वातावरण. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या आणि खूप छान देवीची प्रतिमा आहे इथे दगडी चाळीमध्ये. आणि या नऊ दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सुद्धा या दगडी चाळीमध्ये राबवले जातात. आणि मंडळी, जर तुम्ही वेस्टर्न लाईन येणार असाल तर तुम्हाला महालक्ष्मी रेल्वे स्टेशनला उतरावं लागेल. तिथून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर दगडी चाळ आहे.
तर मंडळी, मी तुम्हाला दगडी चाळीतल्या देवीचं दर्शन दिलेलं आहे आणि जर तुम्हाला ह्या देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला भायखळा स्टेशनला यावं लागेल, जे सेंट्रल लाईनला आहे, आणि तिकडे उतरून वेस्ट साईडला येऊन तुम्हाला एक पाच ते सात मिनिटाचं वॉकिंग करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दगडी चाळीमध्ये एंटर करू शकता. इथे मोठा हा गेट लावलेला आहे. तर मंडळी, लवकरात लवकर ह्या देवीचं दर्शन घ्या. नवरात्रीमध्ये इथे मोठा सण साजरा केला जातो दगडी चाळीमध्ये. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय माताजी लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओ होतील ते पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.